मला हे लक्षात येत नाहीये की इतक्या दिवसानंतर साहेबांना राहुल गांधींना भेटल्यावरच हे आठवण का आली इतके दिवस ते बोलले नाहीत आणि आज अचानक बोलले राहुल गांधी ज्याप्रमाणे सलीम जावेदच्या कहाण्या तयार करून त्यांच्या स्क्रिप्टवर त्या ठिकाणी रोज नवीन कल्पित कहाण्या सांगतायत तशा प्रकारची अवस्था पवार साहेबांची तर झाली नाही ना कारण पवार साहेब अनेक वर्ष राहुल गांधी जरी ईव्हीएम बद्दल बोलत होते तरी देखील कधी बोलत नव्हते पवार साहेबांनी स्पष्टपणे अनेक वेळा भूमिका घेतली की ईव्हीएमला दोष देणं हे अयोग्य आहे आणि आता अचानक मला असं वाटतं की अशा प्रकारे जे काही साहेब बोलले आहेत राहुल गांधींच्या भेटीचा परिणाम दिसतोय संशमच्या निवडणुका दोन एक प्रकारचा संभ्रम निर्माण केला कितीही संभ्रम निर्माण झाला तरीही भारता एवढ्या फ्री अँड फेअर निवडणुका कुठे होत नाहीत हे सर्वांना माहिती आहे आणि या संदर्भात सगळ्यात महत्वाचं सर्व मंडळी जनतेत बोलते हे सगळे बोलतायत पण इलेक्शन कमिशननी बोलवल्यावर हे कोणी जात नाही इलेक्शन कमिशन समोर शपथपत्र द्यायला तयार नाहीत सांगतात आम्ही संसदेत शपथ घेतली आहे संसदेतली शपथ जर सुप्रीम कोर्टमध्ये सांगितलं आम्ही शपथपत्र देणार नाही आम्ही संसदेत शपथ घेतल्या चालेल का हायकोर्टात सांगितलं चालेल का तसंच कसाई ज्युडिशियल मॅटरमध्ये जर त्या ठिकाणी तुम्हाला शपथपत्र मागितलं जात आहे तर तुम्ही शपथपत्र का देत नाही कारण तुम्हाला माहिती आहे तुम्ही खोटं बोलतात आणि तुमचं खोटं पकडलं गेलं आणि ते शपथपत्रावर दिलं तर उद्या तुमच्यावर त्या ठिकाणी फौजदारी कारवाई होऊ शकते आणि म्हणून रोज खोटा बोलायचं